कोकरूड मैदानाचा सेमी क्रमांक पाच सुटला. सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला सातारा एक्सप्रेस बलमा आणि बन्सी विरुद्ध मित्रांनो सेकंदाचा बादशाह निशाण आणि त्याचा पायरा होता रॉकी. ही टॉप गाडी मित्रांनो आज आपला पळताना दिसली आणि बघताय तुफान अशी लढत झाली. या लढतीमध्ये कोणी बाजी मारली तर निकाल रेषा जशी जवळ आली तशी बलमा विरुद्ध सेकंदाचा बादशाह निशाण, एक तीन फेऱ्याचा बादशाह तर एक सेकंदाचा बादशाह, दोन मैत्री दोघांमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली. या लढतीचा निकाल घेतला तो निशाण आणि बन्सी. आणि मित्रांनो अजून एक गाडी होती, तीन गाड्यांमध्ये लढत झाली आणि सुंदर अशी खूप सुंदर लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल घेतला तो निशाणने. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश स्पोर्ट लाईव्ह या मैदानावरती ड्रोनच्या मार्फत संपूर्ण सेमी दाखवले जातात. खूप चांगलं नियोजन आयोजन आहे आजच्या मैदानामध्ये. मित्रांनो बलमाची हार झाली, काही नाही, पुढच्या मैदानात नक्कीच साताऱ्याचा हारेन, कमबॅक करेल. खूप सुंदर असा पळतोय बलमा. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.